श्री नवनाथ कथासार अध्याय तिसरा, मारुतीची भेट, श्रीराज्यात गमन. या अध्यायाचे नित्य वाचन केल्याने शत्रूची शक्ती क्षीण होईल. मारुती तुमच्या पाठीशी उभा राहून तुमच्या घरी राहील. अध्यायाला सुरुवात होते. मच्छिंद्रनाथ पूर्वेकडच्या जगन्नाथ, सेतुबंध इत्यादी तीर्थयात्रा करून रामेश्वरास गेला. तेथे स्थान करून त्याने बसण्याची तयारी केली. तिथे त्याला मारुतीचे दर्शन झाले. तोच पाऊस पडू लागला. म्हणून मारुती राहण्यासाठी दरडी उखडून गुहा करू लागला. ते पाहून मच्छिंद्रनाथास आश्चर्य वाटले. तो तो मारुतीला म्हणाला, माकडा, तू अगदीच मूर्ख दिसतोस. शरीराच्या संरक्षणासाठी तू आत्ता सोय करीत आहेस. अरे, पाऊस एकसारखा खूप पडत आहे. आता तुझे घर केव्हा तयार होणार? चोरांनी लुटून नेल्यावर दिव्यात तेल घालावे किंवा घराला आग लागल्यावर विहीर खणावयास लागावे, त्याप्रमाणे पाऊस पडत असताना तू घराची तजवीज करतो आहेस. ते ऐकून मारुती त्याला म्हणाला, तू एवढा चतुर दिसतोस तर तू कोण आहे? तेव्हा मारुती तेव्हा मच्छिंद्रनाथ म्हणाला, मी जती आहे. मला मच्छिंद्रनाथ म्हणतात. तुला जती असे लोक कोणत्या अर्थाने म्हणतात? मारुतीने मच्छिंद्रास विचारले. माझा शक्ती प्रताप पाहून लोक मला जती म्हणतात, त्याने उत्तर दिले. त्यावर मारुती म्हणाला, आजपर्यंत आम्ही एक हनुमंत जती आहे असे ऐकत होतो. आता तुम्ही एक नवीनच जती निर्माण झालात. पण ते कसेही असो, मी काही दिवस मारुतीच्या शेजारी राहत होतो. त्यामुळे त्याच्या कलेचा हजारावा हिस्सा मला माहीत आहे. तो यावेळी मी तुला दाखवतो. त्याचे निवारण कसे करावे ते तू मला दाखव, नाहीतर जती हे नाव टाकून दे. याप्रमाणे मारुती मच्छिंद्रनाथास टोचून बोलल्यानंतर त्याने उत्तर दिले, तू मला कोणती कला दाखवणार आहेस ती दाखव. त्याचे निवारण श्री गुरुनाथ करतील. ते ऐकून मारुतीला फार राग आला. तो लगेच उड्डाण करून एकीकडे गेला आणि विशाल रूप घेऊन त्याने मच्छिंद्रनाथास कळू न देता त्याच्या अंगावर सात पर्वत उचलून फेकले. ते आकाशमार्गाने ढगाप्रमाणे येत आहेत हे पाहून मच्छिंद्रनाथाने लगेच स्थिर स्थिर असे म्हणून वातप्रेरक मंत्रशक्तीच्या सामर्थ्याने ते पर्वत जागच्या जागी खिळवून ठेवले. मारुती एकावर एक असे पर्वत नाथावर टाकीतच होता, पण त्याने त्या एकाच मंत्राच्या शक्तीने ते सर्व पर्वत जागच्या जागी खिळवून ठेवले. ते पाहून मारुती रागाने प्रलयकाळाच्या अग्निप्रमाणे शोभला व एक मोठा पर्वत उचलून तो फेकून मारण्याच्या बेतात आहे असे मच्छिंद्रनाथाने पाहिले. मग नाथाने समुद्राचे पाणी घेऊन वायू आकर्षण मंत्र म्हणून जोरात ते मारुतीच्या अंगावर शिंपडले आणि त्याला जागच्या जागी खिळवून टाकले. त्याचे चलनवलन बंद झाले. मारुतीने वर हात करून पर्वत धरून ठेवला होता. हातही तो तसाच वर राहिला. पर्वत खाली टाकायला किंवा पायी चालायला देखील त्याच्या अंगी बळ राहिले नाही. ते पाहून वायूने आपल्या मुलाला मारुतीस पोटाशी धरले आणि संकटातून सोडविण्यासाठी मच्छिंद्रनाथास विनंती केली. ती नाथाने मान्य करून पुन्हा मंतरलेले पाणी शिंपडले. त्यामुळे पर्वत मूळ ठिकाणी व मारुती पूर्वस्थितीत आला.
मारुतीने त्याच्याजवळ जाऊन धन्य धन्य म्हटले. वायू मारुतीला म्हणाला, बाबा रे, तुझ्या या सिद्धापुढे काही चालायचे नाही. याने तुला व मला बांधून टाकून अगदी दुर्बल करून टाकले आहे. याची मंत्रशक्ती अफाट आहे. तुला कदाचित वाटेल की मी आपल्याच तोंडाने त्याच्या मंत्रसामर्थ्याची प्रौढी कशी वर्णन करतो. पण माझी शक्ती ईश्वराच्याच हातात आहे आणि याने आपल्या शक्तीच्या बळाने देवतांना आपले दास केले आहे. नंतर मच्छिंद्रनाथ मारुतीच्या व त्याच्या पित्याच्या पाया पडला आणि आपल्याशी मित्रत्वाने वागण्यासाठी त्याने त्यांची प्रार्थना केली. तेव्हा ते दोघे प्रसन्न मनाने म्हणाले, तुझ्या कार्यासाठी आम्ही आम्ही उभयंता तुला सर्व प्रकारे साहाय्य करू व सुखसंपत्ती देऊ. नंतर आपण जती आहोत असे तू खुशाल सांगत जा असे मारुतीने त्याला वरदान दिले. त्यावेळेस मच्छिंद्रनाथाने मारुतीस विचारले की मी जती या नावाने विख्यात होईल हे ठीक आहे, पण माझ्या मनात एक शंका आली आहे, तिचे आपण निवारण करावे. कोणती शंका आली आहे असे मारुतीने विचारले. त्यावर त्याने सांगितले, तू सर्वज्ञ आहेस, मग माझ्याशी विनाकारण भांडण कशासाठी केलेस? तुझी माझी नागाश्वत्थाच्या झाडाखाली पूर्वी भेट झाली होती. त्यावेळेस साबरी विद्येचे माझ्याकडून कवित्व करून तू मला वरदान दिले होते. असे असताना हा बखेडा का केलास? हे ऐकून मारुती मच्छिंद्रनाथाला म्हणाला, तू समुद्रस्नान करत होता तेव्हा मी तुला ओळखले आणि तुझ्याजवळ आलो. तू कवी नारायणाचा अवतार आहेस व मच्छीच्या पोटी जन्म घेतलास हे मला माहीत होते. परंतु माझ्या मनात अशी कल्पना आली की नागअश्वत्थाच्या झाडाखाली देवांनी जो वर तुला दिला त्याचे सामर्थ्य कितपत आहे ते आपण एकदा पाहावे. शिवाय यापुढे तुला आणखी पुष्कळ संकटातून पार पाडायचे आहे, म्हणून तू हिंमत धरून पुढे कितपत टिकाव धरशील याचाही अदमास मला घ्यायचा होता. मारुती त्याला म्हणाला, तू आता येथून श्रीराज्यात जा आणि तेथे खुशाल आराम कर. तुझी भेट झाली हे फार चांगले झाले. तुझ्या हातून माझ्या मस्तकावरचा बोजा उतरवला जाईल. त्यावर मच्छिंद्रनाथाने विचारले, असे कोणते ओझे तुझ्यावर पडले आहे? त्यावर मारुती म्हणाला, योगेश्वरा, लंकेच्या रावणास ठार मारून मारून रामचंद्र सीतेस घेऊन अयोध्येत परत येत असता तिच्या मनात आले की मारुती रामाचा खरा दास आहे. यासाठी आपल्या हातून त्याचे चांगले होईल तितके अधिक कल्याण करावे. त्याचे लग्न करावे, संपत्ती व संतती द्यावी, सुखसंपन्न करावे. स्त्री वाचून संसारात खरे सुख नाही, परंतु हा ब्रह्मचारी असल्याने माझे ऐकणार नाही असा संशय तिला आला. तेव्हा तिने मला गृहस्थाश्रमी करण्यासाठी व वचनात गोवून टाकण्यासाठी आपल्याजवळ बोलावले व प्रेमाने माझ्या तोंडावरून हात फिरवला. सीतामाई मला म्हणाली, बा मारुती, तू तिन्ही लोकांमध्ये धन्य आहेस. माझे तुझ्याजवळ एक मागणे आहे, ते तू देशील तर फार चांगले होईल. मी सांगेन ते तू सहसा नाकबूल करणार नाहीस म्हणा. अशा प्रकारे सीतेचे बोलणे ऐकून मला समाधान वाटले. कोणती इच्छा आहे असे मी तिला विचारल्यावर वचन दिल्याशिवाय ती आपला हेतू मला सांगेना. तेव्हा मी तिला वचन देऊन तिची आज्ञा मानण्याचे मनापासून कबूल केले. त्याचबरोबर मी गुहा गृहस्थाश्रमी होऊन सुख भोगावे अशी इच्छा तिने सांगितली. त्यामुळे मी फार मोठ्या संकटात सापडलो व खिन्न होऊन सीतेला काहीही उत्तर न देता रामाकडे येऊन बसलो. माझा चेहरा सुकलेला पाहून श्रीरामाने मला जवळ घेऊन विचारले, तुझा चेहरा का सुकला आहे? मग मी सरळपणे सर्व कथा सांगितली. तेव्हा सर्वसाक्षी राम म्हणाला, श्रीराज्यातल्या सर्व स्त्रिया तुझ्याच आहेत. परंतु यातील मर्म असे आहे की तुला आणि मला चार चौकटीत जन्म घ्यावयाचा होता. मी नव्याण्णव वेळा जन्म घेतला, तूही नव्याण्णवा होय. रावणाला मारून आल्यावर तुला श्रीराज्यात जावे लागणार होते. ती वेळ आता आली आहे. तेव्हा वेळेस अनुसरून वाग. याप्रमाणे सांगितल्यावर मी प्रभू रामांना विचारले, ब्रह्मचर्य व्रत आचरण करण्याचा माझा दृढ निश्चय आहे. मग श्रीराज्यात जाऊन माझा त्या स्त्रियांना व त्यांचा मला काय उपयोग? ते ऐकून रामांनी सांगितले, तू ऊर्ध्वरेता आहेस. तुझ्या नुसत्या बुभुकाराबरोबरच तेथील स्त्रिया गरोदर राहतील. आता तू आपल्या मनातले सर्व संशय काढून टाक आणि श्रीराज्यात जा. तुझे ब्रह्मचर्य व्रत ढळणार नाही. रामचंद्रांनी याप्रमाणे सांगितल्यावर मी श्रीराज्यात गेलो. त्यावेळी तेथे मेनका नावाची राणी राज्य करीत होती. पृथ्वीवर इतर ठिकाणी मनुष्य, पशु, पक्षी वगैरे सर्व जातीतील स्त्री पुरुष एकत्र आनंदाने रममाण होतात असे तिने ऐकले होते. तेव्हापासून नाना विचार मनात आणून तिच्या अंगाची लाही लाही होत होती. प्रत्यक्ष मारुतीचा संग घडावा म्हणून ती अनुष्ठान करू लागली. स्वतःच्या शरीराचे मांस तोडून तिने अग्निकुंडात माझ्या नावाने आहुती दिल्या. अशा अशी बारा वर्षे लोटली. अंगावरचे सर्व मांस संपले, तरीही तिचा निश्चय ढळेना. तिची खडतर तपश्चर्या पाहून मी तिला प्रसन्न झालो. त्यावेळी माझ्या पाया पडून तिने आपले मनोरथ पूर्ण करायला सांगितले. ती मला म्हणाली, मारुतीराया, तुझ्या बुभुकाराने येथील सर्व स्त्रिया गरोदर राहतात. त्यामुळे तू येथील सर्व स्त्रियांचा पती ठरतोस. यामुळे सर्वांना खूप सुख होते. परंतु माझ्या मनात तुझ्याशी प्रत्यक्ष संग करावा असे आहे. ही माझी इच्छा तू पूर्ण करावी. मैथुनाची पद्धत तिन्ही लोकांमध्ये प्रचलित असते. ते सुख आम्हाला स्वप्नातही अनुभवता येऊ नये अशी आमच्या नशिबाची स्थिती आहे. तर ते सुख मला प्रत्यक्ष दे असे तिने म्हटल्यावर मी तिला सांगितले, मी ब्रह्मचर्य व्रत कडक पाळतो अशी माझी प्रसिद्धी आहे. त्यामुळे ही गोष्ट माझ्याकडून कधीही घडणार नाही. माझ्या श्वासाने तुमची तृप्ती होते तेवढे पुरे आहे. आता तुझी इच्छा पूर्ण करण्यासाठी मच्छिंद्रनाथ येथे येईल. तो तुझ्या मर्जीनुरूप वागेल. मच्छिंद्रनाथ साक्षात कवी नारायणाचा अवतार आहे. त्याच्यापासून तुला तुझ्या तपाचे फळ मिळेल असे सांगून मी तिचे समाधान केले. आता तो योग आजच आला आहे, तेव्हा तू तिकडे जाऊन तिचे पूर्ण समाधान कर. मारुतीचे हे बोलणे ऐकून मच्छिंद्रनाथ म्हणाला, मीही ऊर्ध्वरेताच आहे. त्यामुळे मला हे काम सांगून काय उपयोग? माझे ब्रह्मचर्य पूर्णपणे नष्ट होईल व जगात माझी नाचक्की होईल.
तू हे असले काम मला सांगू नकोस. शिवाय स्त्रीसंग हे अपकीर्तीचे भांडार आहे. म्हणून ही गोष्ट करावी असे मला बिलकुल वाटत नाही. कारण नागपंथी लोक मला वाळीत टाकतील. मच्छिंद्रनाथाने अशा प्रकारे नाना प्रकारचे विचार देताच मारुती त्याला म्हणाला, ही गोष्ट अनादिकालापासून चालत आली आहे. जसे नव्याण्णव मा नव्याण्णव वेळा मारुती तसेच नव्याण्णव मच्छिंद्रनाथ असा क्रम चालत आहे. तुझ्या पोटी मैनीनाथ म्हणून पुत्र होईल. त्याची कीर्ती दिगंत पसरेल. मारुतीने त्याला असे सांगून त्याचे मन वळविले. मारुतीच्या म्हणण्यास मान देऊन मच्छिंद्रनाथ स्त्रीराज्यास जाण्यास तयार झाला व एकमेकास नमस्कार करून ते दोघेजण आपापल्या मार्गाने गेले. श्री नवनाथ कथासार अध्याय तिसरा समाप्त होत आहे.